कशेडी स्वामी समर्थ मठामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील कशेडी बंगला येथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी संध्याकाळी आरती दरम्यान सर्व स्वामी समर्थांच्या साधकांकडून आणि विश्वस्त मंडळाकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मठाचे सेवेकरी समीर मोरे, रोहन वाडिले, निलेश वाडकर, श्याम कलंबे, भरत सरपरे, विवेक गोळे, लक्ष्मण मोरे, पंकज शेठ, नागेश सकपाळ, अनिल वाधेरे, रवी वालणकर, विश्वास दळवी, निवाते, योगेश मोपारा, त्याचप्रमाणे जान्हवी मोरे, छाया तलाठी, सानिका वाडिले, सोनम डेकणे, माधुरी सरपरे, नंदा नागवेकर आदी साधक उपस्थित होते.
महाराष्ट्राचं कालच एक उमदं नेतृत्व आपल्याकडून हरपलं आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली द्यायचं आहे. अजित पवार यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली.
कशेडी स्वामी समर्थ मठामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आली भावपूर्ण श्रद्धांजली.
सगळ्यांनी एका जागेवर दोन मिनिटं उभं राहायचं, स्तब्ध उभं राहायचं आहे. पुढच्या सूचना नंतर दिल्या जातील.
विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, पोलादपूर.
कोणीही आपल्या मुलांना सगळ्यांना शांत ठेवा, कोणीही जागेवर हलू नका. आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वामी कृपेने त्यांचा आत्मा ज्या आत्म्यामध्ये विलीन होणार आहे, स्वामीला त्यांना मोक्ष लाभून देत आणि ही पोकळी भरून निघणार नाहीच आहे, पण असं एक उमदं नेतृत्व नक्कीच महाराष्ट्राला लाभून देत अशी स्वामींचरणी प्रार्थना करूया आणि दोन मिनिटं आपण श्रद्धांजली देऊया. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नेहमीप्रमाणे ज्यांचं दर्शन झालं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज कशेडी मठ कशेडी बंगला येथून, स्वामी समर्थ मठ कशेडी बंगला येथून संपूर्ण सेवेकरी तसंच विश्वस्त मंडळ आणि या ठिकाणी समावणारे सगळे भाविक यांच्याकडून महाराष्ट्राचे कै उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांना आमच्या संपूर्ण मठाकडून, संपूर्ण विश्वस्तांकडून, सगळ्या सेवेकऱ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. कारण ही पोकळी नक्कीच भरून निघणारी नाही आहे. तर असंच एखादं चांगलं उमदं नेतृत्व पवार परिवारातून तयार होऊन हे जे महाराष्ट्रावर आले कोसळलेलं जे आभाळ आहे त्याच्यामधून सावरण्याची आणि हे नवीन उमदं नेतृत्व तयार होण्यासाठी ईश्वर स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि स्वामी त्या कुटुंबाला चांगलं बळ देऊन देत आणि आमच्या सगळ्या परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.